परवा खतरनाक प्रश्नाचं उत्तर सोप्या पद्धतीने काढूया. बघा प्रश्न असा आहे, एक फलंदाज दहा डावामध्ये सरासरी काही धावा काढल्या, अकराव्या डावात त्याने बासष्ट धावा काढल्या, त्यामुळे त्याची सरासरी धावसंख्या दोन ने कमी झाली. अकराव्या डावातील त्याच्या सरासरी धावा किती? बघा, किंवा अकरा डावातील त्याच्या सरासरी धावा किती असा प्रश्न आहे. प्रश्न कसा सोडवायचा? अतिशय सोपी पद्धत सांगतो. जर तुम्ही एक्स मानलं किंवा जर थेरी पद्धतीने सोडवलं तर वेळ खूप लागेल, कारण आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये वेग, वेळ आणि अचूकता ह्यातून तीन गोष्टी फार महत्वाच्या असतात. म्हणून आपला शॉर्टकट पद्धतीने प्रश्न सोडवायचा आहे, तेही अगदी काही सेकंदामध्ये. मांडणी सांगतो कशी करायची. बघा आता एकूण डाव किती खेळला तो किंवा एकूण सामने किती खेळला तो? अकरा. ठीक आहे, अकरा गुणाकारामध्ये अकरा डावामध्ये किती किती धाव काढल्या त्याने किंवा रन किती काढले? बासष्ट. अकरा गुणाकारामध्ये बासष्ट मांडा. आता बघा अगोदर सामना किती खेळला तो? दहा. मग दहा गुणाकारामध्ये धावसंख्या कितीने कमी झालेली आहे? दोन ने कमी झालेले आहे. म्हणजे हे जे बासष्ट आहेत, बासष्ट बासष्ट मधून दोन कमी करायचे म्हणजे इथं किती उरतील? साठ. बघा अकरा डावात त्याने बासष्ट धावा काढल्या किंवा अकराव्या डावात त्याने किती धावा काढल्यात? बासष्ट. म्हणून अकरा गुणाकारामध्ये किती मांडले? बासष्ट. दोन ने धावसंख्या कमी झालेली आहे म्हणून दहा गुणाकारामध्ये साठ मानले. फक्त ह्यांचा गुणाकार करा आणि वजाबाकी करा, उत्तर तुमचं फिनिश. ठीक आहे. बघा अकरा दोन्ही किती होतील? बावीस. हा चार दोन, अकरा सखी सहासष्ट, सहासष्ट आणि दोन किती होतील? अडुसष्ट. पुन्हा बघा आता सहा वर एक शून्य आहे, एक वर एक शून्य आहे. जर एखाद्या संख्येवर शून्य असतील तर शून्याचा गुणाकार शेवटी करायचा, फक्त संख्या संख्याचा गुणाकार करायचा. तो कसा पहा, सहा एक सहा जशास तसे आणि एक आणि दोन शून्य हे दोन शून्य दिले, आलेल्या संख्येची फक्त वजाबाकी करा, हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. दोनाशी दोन, आठाशी आठ, सहातनं सहा गेले उरले शून्य. तर बघा या प्रश्नाचं उत्तर किती आहे? ब्याऐंशी. पर्याय क्रमांक शोधा दोन. हा पर्याय क्रमांक या प्रश्नाचा काय असणार आहे? ब्याऐंशी उत्तर देखील असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पहा, एका फलंदाजाने अकरा डावामध्ये <clears throat> सरासरी काही धावा काढल्या. आता किती काढल्या माहिती का? माहित नाही. ठीक आहे, बाराव्या डावात त्याने नव्वद धावा केल्या तेव्हा त्याच्या एकूण धावसंख्यांची सरासरी अकराव्या डावाच्या किंवा धावांच्या सरासरीपेक्षा पाचने वाढली, तर त्याच्या धावांची सरासरी किती? बघा प्रश्न सोपा आहे, फक्त समजला पाहिजे. काय मांडणी करायची आपल्याला?
डाव किती आहेत? बारा. डाव म्हणजे सामने, सामने किती झाले? बारा. आणि बाराव्या सामन्यामध्ये त्यांनी रन्स किती केलेले आहेत? नव्वद. मांडून घ्या. ओके. पुन्हा बघा, हा त्याचा अगोदर सामना किती आहे? अकरावा, म्हणजेच अकरा. जर धावसंख्या पाच ने वाढली प्लस पाच करा, जर धावसंख्या दोन ने कमी झाली मायनस दोन करा, जर धावसंख्या अधिक दोन ने झाली किंवा दोन ने वाढली तर अधिक दोन करा, जर पाच ने कमी झाली वजा पाच करा. फक्त वजा आणि अधिक कधी करायचं हे कळलं पाहिजे. ठीक आहे. मग अकरा गुणाकारामध्ये पाच ने वाढले आहे म्हणजे नव्वद आणि पाच किती होतील? पंच्याण्णव. ठीक आहे. ह्या दोघांचा गुणाकार करून घ्या, तुमचं उत्तर लगेच निघून जाईल. नऊच्या शेवटी शून्य आहे म्हणजे आपण फक्त नऊचा आणि बाराचा गुणाकार करूया. बारा नवे किती होतील? एकशे आठ. बारा नवे एकशे आठ, शेवटचा शून्य देऊन टाकूया म्हणजे झालं एक हजार ऐंशी. ठीक आहे. आता बघा अकरा पाची पंचावन्न, हा चाले पाच, अकरा नव्वे नव्याण्णव, नव्याण्णव आणि पंचावन्न किती होतील? एकशे चार. ठीक आहे. ह्यांची वजाबाकी करा, वजाबाकी केली उत्तर तुमचं असेल. शून्यामधून पाच जात नाहीत, शून्यामधून पाच जात नाहीत म्हणून आपण याला दहा समजूया. दहा मधून पाच गेले, शिल्लक उरतील पाच. हा पुढचा हातचा ह्याला देऊन टाकूया, चार आणि एक झाले पाच. पुन्हा आठ मधून पाच गेले, उरले तीन, एकातनं एक गेला शून्य, एकातनं एक गेला किंवा शून्यातनं शून्य गेला शून्य आणि एकातनं एक गेला किती आले? शून्य. आपलं उत्तर काय असणार आहे? पस्तीस. पर्याय क्रमांक शोधा. पर्याय क्रमांक चार हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. बघा, एका फलंदाजाने बारा डावात सरासरी काही धावा काढल्या, तेराव्या डावात त्याने बावन्न धावा काढल्यामुळे सरासरी दोन ने कमी झाली, तर तेराव्या डावातील किंवा तेराव्या डावानंतर त्याच्या धावांची सरासरी किती? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.